आबा, आदिनाथ कारखान्याचा प्रचार आता सध्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. करमाळा तालुक्यामध्ये अं, आजी माजी म्हणजे आपल्या ग- पाटील गट आणि शिंदे गटामध्ये चुरस सध्या पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे आपली तयारी सुरू आहे?
आदिनाथ आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक निवडणूक लागलेली आहे. अंतिम टप्प्यात अ, प्रचार पोचलेला आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी जुन्या जाणत्या माणसांनी अ, खूप असं अ, मोठं योगदान त्या कारखान्यासाठी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये खरं तर अ, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावरती या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना झाली. मला वाटतं एकाहत्तर बहात्तरच्या दरम्यान ही स्थापना झाली. त्यानंतर तिथून पुढं हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्याच्या दृष्टीनं कर्मवीर गोविंद बापू पाटलांनी अथक प्रश्न अं, परिश्रम घेतले आणि त्यांच्याबरोबर त्या काळी रावसाहेब पाटील असतील, पानाचंद गांधी असतील, पन्नालाल लुणावत असतील, विनायक बापू गाडगे असतील, सुनीलाल जाधव जाधव असतील, अं, दिनकर लोंढे असतील, असे अनेक मातबर नेते मंडळी त्या काळचे बापून बापूंबरोबर काम करत होते. या गोष्टी होत होत असताना आदिनाथ सहकारी साखर कारखाना जवळजवळ स्थापना झाल्यानंतर दहा पंधरा पंधरा वर्षानं चालू झाला आणि त्याला तिथून तिथून पुढं चांगले दिवस येतील असं सगळ्यांना वाटत असताना आदिनाथच्या संचालक मंडळामध्ये काही हे झालं, बेबनाव झाला आणि आदिनाथ सहकारी साखर साखर कारखान्याला तिथून पुढं गटबाजीचं ग्रह ग्रहण लागलं. हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना परत डब घायला आला. डब घायला आल्यानंतर परत त्या ठिकाणी तिथल्या का कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाले, कामगारांच्या भवितव्याचे प्रश्न निर्माण झाले, त्यांना इतर ठिकाणी कामाला जावं लागलं, त्यांच्या महिलांना इतर ठिकाणी खुरपायला जावं लागलं. ही परिस्थिती तुम्ही आम्ही नाकारून चालणार नाही. आणि आता शेवटच्या आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा शेवटच्या घटका मो मोजत असताना एक वडिलांची अस्मिता आहे म्हणून तो कारखाना मी स्वतः लढवतोय. जे काही जुने जुने सहकारी सहकारी बापूंचे होते त्यांचे काही तुम्हाला सगळं नातेवाईक, त्यांच्या जवळचे संबंधित कार्यकर्ते बरोबर घेऊन मी हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना लढवतोय.
अं, आपल्याला कसा प्रतिसाद आहे आणि आपण चिन्ह कशा प्रकारे घराघरामध्ये पोहोचवतो?
आमचे सगळे प्रतिसाद तर अतिशय चांगला आहे, कारण समोरचे समोरचे जे माजी आमदार आहेत ते आमच्या करमाळा तालु तालुक्याच्या विश्वासाला पात्र झालेले नाहीत, कारण त्यांना पाठीमागच्या काळामध्ये जनतेने त्यांना निवडून दिलं होतं, परंतु पाच वर्षाच्या काळामध्ये कुठलंही ठोस असं त्यांच्याकडनं काम झालेलं नाही. त्याच्यामुळं <clears throat> त्यांच्यावरती करमाळा तालुक्यातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आज ते जरी कारखाना लढवण्यास उतरले जरी असले तरी त्यांच्यावरती करमाळा तालुक्याच्या जनतेचा विश्वास राहिला नाही. त्याचं कारण त्यांनी स्वतःचा कारखाना हा शेतकऱ्यांचा सभासदांचा असताना अनेक लोकांकडनं त्यांनी शेअर्स वगैरे गोळा केले होते आणि आधी आपलं <clears throat> त्यांचा मला वाटतं विठ्ठल शुगर कॉर्पोरेशनचा कारखाना त्यांनी सभासदांना विश्वासात न घेता विकला आणि शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केली आणि त्याच्यामध्ये कोट्या कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी केला, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. आणि मग त्यांना जर कारखाना एवढा चालवायची जर हौस असेल तर त्यांनी त्यांच्या बंधूचा जो कमलाई कारखाना आहे तो त्या ठिकाणी जर चालवला असता, हा कारखाना आम्ही चालवला असता तर त्याच्यातून तुम्हाला जो स्पर्धा राहिली असती आणि शेतकऱ्यांना दोन पैसे भाव जास्त मिळाला असता. आणि अजूनही त्यांनी त्यांच्या भावाचा कारखाना हाती घ्यावा, चालवावा आणि आमच्या बरोबरीने भाव द्यावा, आम्ही त्यांचं <clears throat> पाठ थापतो.
आबा, आता प्रचाराचा अंतिम टप्प्यात येतोय, तसं प्रचाराचे जे आपले मुद्दे असतील ते सभासदांपर्यंत पोहोचवणं गरजेचं ठरतं.
होय,
तसं आपल्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे कोणते असतील?
प्रचाराचे मुद्दे जे आहेत आमचे ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना हा कारखाना चालू चालू करून त्या ठिकाणी चांग चांगल्या प्रकारचा भाव देणं काय, आणि परत जे कामगार आहेत त्यांच्या ज्या काही पगारी पगारी तटलेल्या आहेत त्या वरच्यावर कशा देता येतील आणि त्याचे प्रपंच पुन्हा कसे उभा करता येतील याचा आम्ही प्रामुख्याने विचार विचार करणार करणार आहोत. आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची जर तुम्ही साईट पाहिली तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चौ चहूबाजूने ऊसाचं क्षेत्र आहे. जर कारखान्यावरनं कुठं तरी उभा राहून जर उपटीनं दगड टाकला तरी कुठंतरी ऊसात जाऊन पडेल अशी साईट त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना ऊर्जित अवस्थेत यायला वेळ लागणार नाही, कारण जवळजवळ पाच चार पाच लाख टन ऊस हा बैलगाडी गाडी तळावर येणारा हा कारखाना आहे.
आबा, आपण आतापर्यंत प्रचारांच्या ज्या सभा घेतल्या त्या सभेमधून आपण सातत्याने एक आरोप केलेला आहे की माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी भ्रष्टाचार केलेला आहे किंवा विठ्ठल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्यांनी लोकांची फसवणूक केली, आताच आपण सांगितलं म्हणजे कशा प्रकारे काय सांगा, म्हणजे फसवणूक केलेली आहे किंवा भ्रष्टाचार केलेला आहे, काय सांगा?
हो हो. अनेक शेतकऱ्यांचे त्यांना खत खत देतो, ट्रॅक्टर वगैरे वाहनांचे कागदपत्र घेतले, त्यांच्यावरती बोजे चढवलं, शेतकऱ्यांच्या जमिनीवरती बोजे चढवलं आणि नंतर सेटलमेंट केले बँकांबरोबर. शेतकऱ्यांचं कर्ज मिळणं मुश्किल झालं, त्यांचं सिबिल खराब झालं, याच्यामुळं शेतकरी त्या भागातला देशोधडीला लागला आणि लोकांची फसवणूक झाली. म्हणून खऱ्या अर्थानं तिकडून सुद्धा त्यांना या विधानसभेमध्ये नाकारलं आणि करमाळा तालुक्यामध्ये मधून सुद्धा नाकारलं. शेतकरी आहेत त्यांची तुम्हाला नावं वाचून दाखवतो. चंद्रकांत असरोबा अंबारे गौंडरे एक लाख त्रेचाळीस हजार रुपये हे त्यांच्या नावावरती विनाकारण पैसे पैसे घेतले त्यांच्याकडनं वाहनांचे कागदपत्र घेऊन. समाधान चंद्रकांत अंबारे गौंडरे एक लाख बत्तीस हजार, त्याचबरोबर मोहम्मद हसन आवाटी अठ्ठ्याऐंशी हजार, कयूम नजूर शेख आवाटी दोन लाख पन्नास हजार, भाऊसाहेब बिरमल तांबे आवाटी दोन लाख वीस हजार, संजय रामचंद्र शिंदे आवाटी एक लाख त्रेचाळीस हजार, कलावती गोविंद शिंदे आवाटी दोन लाख पन्नास हजार, विजय रामचंद्र शिंदे आवाटी एक लाख बत्तीस हजार, सुनीता रामचंद्र शिंदे आवाटी दोन लाख पंचवीस हजार, शमशेर मुसा पटेल आवाटी अठ्ठ्याऐंशी हजार, प्रदीप विठ्ठल ढवळे बोरगाव दोन लाख, नागनाथ पांडुरंग भोगल बोरगाव एक लाख चाळीस हजार हे पंजाब नॅशनल बँकेचे बोजे आहेत. आणि हे जर तुम्ही जर पाहिलं तर हे पंजाब नॅशनल बँकेचे त्यांना आलेले आलेले नोट नोटिसा या आहेत. तर पुराव्यानिशी आम्ही हे तुमच्या तुमच्या समोर मांडतोय. आणि म्हणूनच आज करमाळा तालुक्यातल्या लोकांच्या सुद्धा लक्षात आलंय की चोरांनी चोऱ्या केल्या, आता चोर कोण आहे हे करमाळा तालुक्याच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि ते त्यांची त्यांची त्या चोराला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आबा, कोणतीही निवडणूक म्हटलं की त्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाठिंबा मिळवण्यासाठी कोणताही पक्ष गट एक प्रयत्नशील असतो, स्थानिक पातळीवर पक्ष असेल किंवा विविध संघटनांचे पाठिंबा मिळवण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला स्थानिक पातळीवर कुठल्या नेत्यांचा किंवा कुठल्या गटांचा पाठिंबा आहे आणि आदिनाथ कारखाना आपण चालूच करणार अशा प्रकारची आपण जिद्द सुद्धा बोलून दाखवलेली आहे, त्या त्या संदर्भात सुद्धा आपण वरिष्ठ पातळीवर कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
हो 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 होय. भविष्य काळामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखाना चांगला चालवण्यासाठी आम्हाला विजयसिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, रणजितसिंह मोहिते पाटील असतील, आमचे नेते सन्माननीय जयवंतरावजी जगताप असतील, या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं या तालुक्यामध्ये जी आमची ताकद आहे ती आमची ताकद समोरच्या नेते मंडळीपेक्षा, त्यांच्या गटापेक्षा आम्ही कितीतरी पुढं आहोत असं या ठिकाणी मला सांगायचं आहे.
आबा, वरिष्ठ पातळीवर किंवा निधीचे कशा प्रकारे आदिनाथ कारखान्यासाठी पूर्तता होणार आणि त्यासाठी आपलं काय नियोजन असणार आहे?
तर वरिष्ठ पातळीवर जर पाहिलं तर माझ्या सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चांगला परिचय आहे आणि त्यांना माहित आहे की हा नारायण पाटील हा खाडाचा कार्यकर्ता आहे आणि मला त्यांच्याकडून निश्चित मदत होईल असा मला ठाम विश्वास आहे.
आपण आमदारकी सुद्धा यासाठी पणाला लावलेली आहे.
हो, निश्चितपणाला लावली लावलेली आहे. कारण हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा आमच्या कुटुंबाच्या अस्मितेचा विषय आहे, तालुक्याच्या भवितव्याचा विषय आहे. सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी ऊस घालणार आहे, त्यांचं जीवनमान त्या माध्यमातून उंचवणार आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळून काम करायचंय. आणि माझ्याबरोबर जे काही आज उभा जे कार्यकर्ते उभा आहेत ते अतिशय सुज्ञ आणि चांगले कार्यकर्ते आहेत आणि बऱ्यापैकी त्यांच्या त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्यांनी अतिशय आतापर्यंत जे सामाजिक काम उभा केलेलं आहे ते खरोखरच वाखणण्याजोगं आहे. म्हणून असे कार्यकर्ते आमच्या बरोबर आज निवडणूक लढवत आहेत.
आबा, एक शेवटचा प्रश्न, आपण निवडणूक लढवत आहात त्या अनुषंगाने आदिनाथ कारखान्याच्या शेतकरी सभासदांना काय आव्हान कराल तुमचं आणि चिन्हासंदर्भात काय सांगाल?
आदिनाथचे जे सभासद आहेत ते सभासद बऱ्यापैकी आमच्या आमच्या पॅनलला मतदान करणारे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. दुसरी जी गोष्ट आहे, कामगार असतील किंवा अजून कुणी असतील, त्यांना त्या कामगारांचा सुद्धा माझ्यावरती विश्वास आहे आहे आणि म्हणूनच हा तालुका हा कारखाना आमच्या संजीवनी पॅनलला निवडा निवडून देईल असं या ठिकाणी मला मुद्दाम सांग. आणि मला बऱ्यापैकी तालुक्यातल्या जनतेचा पाठिंबा आहे आणि शिवाय खूण आहे माझ्या पॅनलची, ती कपबशी आहे आणि कपबशी या चिन्हापुढील शिक्का मारून मला आमच्या तालुक्यातील सर्व शेतकरी निश्चित माझा पॅनल निवडून आणतील असा मला ठाम ठाम विश्वास आहे. आणि आता भविष्य काळामध्ये जे समोरची पार्टी आहे ते अनेक तुम्हाला सांगतो क्लुप्त्या करणारे, तर अनेक पैसे तुम्हाला सांगतो ते वाटायचं काम करणार आहेत, कारण त्यांनी काही पैसे कष्ट करून आणलेले नाहीत, त्यांनी हे पैसे चोऱ्या करूनच आणलेले आहेत, सगळ्यांना टोप्या घालूनच आणलेले आहेत. हा इतिहास आहे आणि इतिहास कधी झाकून राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये नारायण आबा निश्चित चांगला कारखाना चालवून सर्वसामान्य सभासदाला न्याय देतील आणि त्याचबरोबर सभासदाचं हित पाहतील. या सगळ्या गोष्टीबद्दल माझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये विश्वास आहे. धन्यवाद.